रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी माता मंदिर आयोजित मुक्काम माजगाव, पौदवरद व अंबिवली गावातील आदिवासी वाड्यातील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप तसेच आदिवासी पाड्यातील महिलांना तुळजाभवानी मातेला अर्पण केलेल्या साड्यांचे वाटप रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांच्या नेतृत्वात करण्यात आले. मागील तीन वर्षांपासून सातत्याने हा उपक्रम राबवला जातोय. सकाळी कार्यक्रमाची सुरुवात मंदिरात आरती करून करण्यात आली, तर सभासदांकरिता बस ठेवण्यात आली होती. श्रीफळ वाढवून बस माजगाव येथे रवाना झाल्या. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ कार्यकारिणी व नियोजन समितीकरिता अल्प आहाराचे आयोजन करण्यात आले होते. सर्वांनी त्याचा लाभ घेतला. कार्यक्रमस्थळी माजगाव विठ्ठल मंदिरात अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. महिलांनी औक्षण केले तर मुलांनी पुष्पवृष्टी केली. कमलाकर दादा कदम यांनी विठ्ठल मंदिरात दर्शन घेतले. कार्यक्रमाची सुरुवात विद्यार्थ्यांच्या स्वागत गीताने केली. कमलाकर दादा कदम यांचे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तसेच व्यासपीठावर सरपंच दीपाली पाटील, नरेश पाटील, अनंत पाटील, मिलिंद पाटील व अन्य मान्यवरांचे सन्मान चिन्ह देऊन स्वागत केले गेले. या कार्यक्रमादरम्यान विद्यार्थ्यांना बॅग, कॅमेलिन कंपॉस, वह्या, पुस्तकं आदींचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, तर महिलांना मान्यवरांच्या हस्ते साडी, चटई आदी वस्तूंचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमात ग्रुप ग्रामपंचायत माजगावचे सरपंच सौ दीपाली नरेश पाटील, समाजसेवक नरेश पाटील, समाजसेवक अनंत पाटील, उद्योगपती मिलिंद चव्हाण यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी राबवण्यात आलेल्या शैक्षणिक दत्तक योजना व आदिवासी महिला सन्मान योजनेसाठी प्रोत्साहन देणाऱ्या मान्यवरांचे आभार मानण्यात आले. शेवटी कमलाकर दादा कदम यांनी रत्नागिरी जिल्हा सेवा संघाचे कार्यकारिणी यांनी मोलाचे योगदान दिल्याबद्दल बक्षीस वितरित करण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया आणि पाहूया कार्यक्रमाची काही क्षणचित्र.
नमस्कार. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघातर्फे दरवर्षी ज्याप्रमाणे प्रत्येक आदिवासी पाड्यामध्ये जाऊन आपण जे काय हे साहित्य वाटप करतो, आपल्या महिलांसाठी साड्या ज्या तुळजाभवानीला अर्पण केलेल्या असतात त्या आपण अर्पण देऊन सगळ्यांना वाटप करतो. मुलांसाठी शालेय साहित्य असतं आणि हे प्रत्येक दरवर्षी वेगवेगळे आदिवासी पाडे घेऊन त्या तिथपर्यंत पोहोचण्याचा एक संकल्प असतो आणि त्यासाठी आपली तरुण मुलं, नवीन आपली छोटी मुलं पिढी, त्यांना हे कळतं की आपल्याला देखील हे केलं पाहिजे. त्यासाठी त्या लोकांना आपण बरोबर घेऊन येतो, लहान लहान मुलांना, की ती पुढची पिढी पण शिकली पाहिजे की हे परत आपले कर्तव्य आहे की प्रत्येकाला काहीतरी मदत करता आली पाहिजे. त्यासाठी आपण सगळे आपले रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे नियोजन समिती, कार्यकारिणी आणि आमचे सर्व सभासद हे अथक एक महिनाभर आधीपासून प्रयत्न हे करतात आणि त्याप्रमाणे हे साहित्य सगळं बरोबर व्यवस्थितरित्या साजरं करतात. त्यासाठी त्यांचेही आभार. आणि आमच्या इथल्या ताई यांच्या सरपंच इथल्या त्यांनी आम्हाला जी काही संधी दिली, तिथे त्यांनी जे योग्य नियोजन करून आम्हाला ते वाटपासाठी ते सगळ्यांना एकत्रित केलं, आदिवासी पाड्यातना मुलं, महिला, आणि त्यासमोर आम्ही हे चांगलंच रित्याच करू शकलो. धन्यवाद ताई तुमचे आणि तुमच्याबरोबर असलेल्या सहकाऱ्यांचे सगळ्यांचे धन्यवाद.
माझं नाव स्वीटी शरद कांबळे. माझ्या शाळेचं नाव कोकण एज्युकेशन सोसायटी माध्यमिक शाळा माझगाव. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा यांचे अध्य या संघाचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आज ग्रामपंचायत माझगाव यांच्या सहकार्यातून आम्हा विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, त्याबद्दल मनपूर्वक आभार. नरेशजी दादा यांच्या माध्यमातून असे कार्यक्रम नेहमी व्हावे ही विनंती.
उपस्थित सर्व मान्यवर, ग्रुप ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, कर्मचारी वर्ग, शिक्षक वर्ग, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, सी आर पी या सर्वांचे मी आभार मानते की त्यांनी आम्हाला चांगल्या प्रकारे सहकार्य केले. तसेच खरं तर ह्या कार्यक्रमाचे सर्वात महत्त्वाचं सहभाग आम्हाला लाभलं ते तुळजाभवानी स्त्री कुलस्वामिनी मंडळाचे अध्यक्ष कमलाकर दादा कदम यांचे खरं तर मी आभार मानते. त्यांचे सहकारी तावडे सर, मोरे सर यांचे देखील मी आभार मानते, त्यांच्या मंडळाचे आभार मानते की त्यांनी आम्हाला अशा चांगल्या प्रकारे सहकार्य केले. खरं तर तुमच्या ऋणातून मोठी होतील माणसे आणि कृतज्ञतेसाठी शब्द पडतील अपुरे.
आज ग्रुप ग्रामपंचायत माजगाव यांच्या माध्यमातून आज रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ यांचे कार्यसम्राट अध्यक्ष सन्माननीय क कदमदादा यांच्या माध्यमातून जो काही हा श इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांना तो शैक्षणिक वाटपाचा कार्यक्रम, त्याचप्रमाणे महिलांना साड्या वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या शैक्षणिक जो उपक्रम हाती घेतलेला कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाबद्दल आमच्या माजगाव ग्रामपंचायतीतील सर्व सदस्यांना त्यांची या ठिकाणी धन्यता व्यक्त करतो की त्यांनी हा शैक्षणिक कार्यक्रमाचा उपक्रम, त्याचप्रमाणे हा समाजसेवकाचा जो उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ते उपक्रम अशाच प्रकारे त्यांनी पुढेही आयोजित करावं, जेणेकरून की शैक्षणिक उपक्रमाद्वारे या गावातील शैक्षणिक विकास होईल, त्याचप्रमाणे गावाचाही विकास केला जाईल. ह्या कार्यक्रमाची ज्यांनी धुरा हाती घेतली ते आमच्या ग्रामपंचायतीच्या सरपंच मॅडम दीपालीताई नरेश पाटील व त्यांचे मिस्टर नरेश पाटील यांच्या माध्यमातून हा जो उप उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, अशाच प्रकारचे कार्यक्रम जर आमच्या या ग्रामपंचायत परिसरामध्ये आयोजित केले तर खरोखर या गावाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
माजगाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये ग्रुप ग्रामपंचायत माझगावच्या कार्यसम्राट सरपंच दीपालीताई नरेश पाटील, त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते नरेशजी पाटील यांच्या प्रेरणेतून आणि रायगड जि रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आणि तुळजाभवानी मंदिर ऐरोली यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी परिसरातील सर्व शाळेतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं मोठ्या प्रमाणात वाटप करण्यात आलेलं आहे आणि त्यामुळे मुलांमध्ये एक वेगळा उत्साह निर्माण झालेला आहे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे या उक्तीप्रमाणे एक सामाजिक कार्य करणारी ही संस्था आहे आणि या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत ते कमलाकर दादा कदम या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि त्यांनी सर्व या ठिकाणी ग्रामस्थांमध्ये विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. त्यामुळे मी एक शिक्षक म्हणून रायगड जिल्हा परिषद शाळा माझगावतर्फे या मराठा सेवा संघ, त्याचप्रमाणे तुळजाभवानी मंदिर ऐरोली यांचा या ठिकाणी शतशः आभार व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे या परिसरातील जे गरीब गरजू आहेत त्यांना सुद्धा घरगुती वस्तूंचं वाटप या ठिकाणी केलेलं आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम सातत्यानं होणं गरजेचं आहे, कारण आपण बघतो की समाजामध्ये आज मोठ्या प्रमाणात मदतीची गरज आहे, लोकांमध्ये उत्साह निर्माण करण्याची गरज आहे आणि या संस्थेतर्फे जे काम चालू आहे हे फार महत्त्वाचं आहे आणि असंच काम यांनी चालू ठेवावं आणि एक नवीन भारत निर्माण करण्यासाठी अशा प्रकारच्या उपक्रमाची नक्कीच गरज आहे. मी पुनश्च एकदा आमच्या शाळेच्या वतीनं या मराठा समाजसेवा संघ, त्याचप्रमाणे सरपंच, सर्व सदस्य यांच्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज आमच्या माजगाव ग्रामपंचायत ठिकाणी जी अतिशय दुर्गम भागामध्ये ग्रामपंचायत आहे, ज्या ग्रामपंचायत हद्दीमधील सर्व विद्यार्थी जास्त करून आमचे आदिवासी लोकसंख्या असल्यामुळे विद्यार्थी आदिवासी आहेत आणि अशा आदिवासी विद्यार्थ्यांना आपल्या रत्नागिरी मराठा सेवा संघाच्या वतीनं आपण जे विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्यांचं वाटप करण्यासाठी आपण या ठिकाणी एक चांगला उपक्रम राबवलात. मी आमच्या या ग्रामपंचायतीच्या वतीनं आपल्या रत्नागिरी मराठा सेवा संघाला आमच्या ग्रामपंचायतीच्या वतीनं, सर्व विद्यार्थ्यांच्या वतीनं, आदिवासींच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं खूप आभार मानतो आणि आपली यापुढे आपल्या मंडळाची अशीच भरभराट होऊन आपल्याकडून असेच चांगले चांगले उपक्रम राबवले जावेत. मी आम्हा आपल्या स आपल्या तुळजाभवानी मातेच्या चरणी ही विनंती करतो आणि आपणा सर्वांच्या या ठिकाणी चांगला उपक्रम राबवलात. मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो.
नमस्कार. रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघाचे आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय कमलाकरदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आदिवासी पाड्यातील वर्ष तिसरं या आदिवासी पाड्यातील विद्यार्थ्यांची यावेळी आम्ही माझगाव, पौधवाडी, आंबिवली, वरद या ठिकाणी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला. या कार्यक्रमासाठी माझगाव ग्रामपंचायतीने आम्हाला मोठ्या पद्धतीने सहकार्य केले. माझगाव ग्रामपंचायतीचे सरपंच सन्माननीय सौ दीपाली नरेश पाटील व त्यांचे पती नरेश पाटील व सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी या कार्यक्रमासाठी फार मोठी मदत केली. उद्देश एकच आहे, या रत्नागिरी जिल्हा मराठा सेवा संघ आई तुळजाभवानी मंदिराच्या वतीने धार्मिक कार्याबरोबर सामाजिक कार्य असणारा असा हा संघ येथील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी शालेय वस्तू, त्याच्यामध्ये मग कॅमेलिनची कंपॉस असो, वया असतील, स्कूल बॅग असतील, भरपूर असं साहित्य आणि आदिवासी पाड्यातील महिलांसाठी आई तुळजाभवानीला परिधान केलेल्या साड्या, या सर्व चटई, या सर्व वस्तूंचं वाटप आज आम्ही सन्माननीय अध्यक्ष कमलाकरदादा कदम यांच्या नेतृत्वाखाली आज मा माझगाव येथे आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आणि लोकांनी असं भरभरून असा प्रतिसाद दिला या शैक्षणिक दत्तक योजनेला व आदिवासी महिला सन्मान योजनेला, ज्या दात्याने आम्हाला मदत केली आणि आई तुळजाभवानी आपली चरणी जी सेवा अर्पण केली त्याबद्दल संघाच्या वतीने मी त्यांचा सर्वांचा आभार मानतो. तसेच नियोजन समिती असो आणि आमची कार्यकारिणी मंडळ असो, या सर्वांचा आभार मानून आज हा कार्यक्रम उत्तमरित्या पार पडला याबद्दल मी परत एकदा सर्वांचा आभार मानतो.